नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं प्रिपेरिंग Bright Study या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलचं नाव स्टडी हबवरून प्रिपेरिंग Bright Study असं केलेले आहे. नुकतेच आपल्या चॅनलवरती 20K म्हणजे 20,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. तर ही बाब तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो. तर या ठिकाणी आपण जिल्हा न्यायालय भरतीची संभाव्य प्रश्नपत्रिका पाहत आहोत, जे की कनिष्ठ लिपिक व शिपाई या दोन्ही पदांकरता उपयुक्त ठरणार आहे. मित्रांनो, TCS पॅटर्नवर आधारित अतिशय महत्त्वाच्या क्वेश्चनची सिरीज आपण चालू केलेली आहे. तर हा भाग आता पाचवा चालू आहे. यापूर्वीचे जर टेस्ट तुम्ही पाहिले नसतील तर चॅनलला भेट द्या. चॅनलवरती एक स्वतंत्र अशी प्लेलिस्ट करण्यात आलेली आहे, त्यातून तुम्ही अगदी मोफतरित्या सर्व व्हिडिओज पाहू शकता. अगदी परीक्षाभिमुख अशी सर्व माहिती आपण त्यामध्ये कव्हर केलेली आहे. तर या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन आले असाल तर आता चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूच्या बेल आयकॉनला ऑलवर सेट करून घ्या, जेणेकरून कोणतीही व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापासून मिस होणार नाही. तर पहा, पहिला प्रश्न असा आहे, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांच्या संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला असतो? तर लक्षात घ्या मित्रांनो, संसदेला सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. प्रश्न दुसरा असा आहे, देशातील पहिले दिव्यांग न्यायालय कोणत्या शहरात स्थापन झाले आहे? तर पुणे या शहरामध्ये देशातील पहिलेच दिव्यांग न्यायालय हे स्थापन झालेले आहे. प्रश्न तिसरा, केंद्र शासन व राज्य शासन यांच्या वतीने सुरू करण्यात आलेले देशातील पहिले ग्राम न्यायालय कुठे आहे? तर राणेगळसिद्धी या ठिकाणी मित्रांनो देशातील पहिले ग्राम न्यायालय हे स्थापन करण्यात आलेले आहे. त्यानंतर प्रश्न चौथा असा आहे, मुंबई उच्च न्यायालयाच्या पणजी खंडपीठाची स्थापना केव्हा करण्यात आली? तर लक्षात घ्या, मुंबई उच्च न्यायालयाच्या पणजी खंडपीठ तसेच औरंगाबाद खंडपीठाची स्थापना ही सन 1982ला करण्यात आलेली होती. त्यानंतर प्रश्न पाचवा, भारतातील पहिल्या महिला उच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोण झाले आहेत? तर पहा मित्रांनो, भारतातील पहिल्या महिला जे की उच्च न्यायालयाचे न्यायाधीश झाले होत्या त्या होत्या लीला सेठ. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओजमध्ये पाहिलेले आहे की फातिमा बीबी या सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश होणाऱ्या पहिल्या व्यक्ती होत्या. तर BV Nagarathna या सर्वोच्च न्यायालयामध्ये आता सरन्यायाधीश होणार आहेत 2027मध्ये. मागील व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर पाहून घ्या मित्रांनो, जेणेकरून तुमच्या सर्व माहिती वेळोवेळी कव्हर होईल. तर त्यानंतर सहावा प्रश्न असा आहे, भारतातील सर्वात मोठे नदीचे खोरे कोणते आहे? तर गंगा खोरे हे भारतातील सर्वात मोठे नदीचे खोरे आहे. त्यानंतर प्रश्न सातवा, चंपारण्य सत्याग्रह कधी सुरू झाला? तर लक्षात घ्या मित्रांनो, चंपारण्य सत्याग्रह हे 1917ला झाले होते. याची विशेष बाब म्हणजे गांधीजींनी सुरू केलेले हे पहिले सत्याग्रह होते, जे की बिहारमध्ये झालेले आहे. ठीक आहे, लक्षात असू द्या. यासोबतच एक विशेष बाब म्हणजे मित्रांनो, 1918ला खेडा सत्याग्रह झाला होता. 1919ला म्हणजेच जालियनवाला बाग हत्याकांड झाला होता 13 एप्रिल 1919ला. ही सुद्धा एक महत्त्वाची बाब आहे. आणि 1920ला झाले होतं असहकार चळवळीला सुरुवात. ठीक आहे, असहकार चळवळीला सुरुवात. ठीक आहे, हे सुद्धा लक्षात असू द्या.
त्यानंतर प्रश्न आठवा असा आहे, पुणे करार केव्हा झाला? तर लक्षात घ्या मित्रांनो, पुणे करार ज्यास आपण येरवडा करार असं सुद्धा म्हणतो, जो की गांधीजी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोघांच्या दरम्यान झाला होता. तो झाला होता 1932ला. लक्षात घ्या, 24 सप्टेंबर 1932ला हा करार झालेला होता. तर यास येरवडा करार असं सुद्धा परीक्षेमध्ये विचारण्यात येऊ शकते. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने बुद्धभूषणम या ग्रंथाची रचना केली आहे? लक्षात घ्या मित्रांनो, बुद्धभूषणम जे की संस्कृतमध्ये लिहिण्यात आलेले आहे ते आहे छत्रपती संभाजी महाराज यांच्या लिखित. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज यांनी ब्रजभाषेमध्ये सुद्धा वेगवेगळे ग्रंथ लिहिलेले आहेत. नायिका भेद, नखशिख, सातशतक हे त्यांचे ब्रजभाषेमध्ये लिहिलेले ग्रंथ आहेत. ठीक आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. त्यानंतर प्रश्न 10वा, खालीलपैकी कोणाला राज्य विधिमंडळाचे अधिवेशन बोलावण्याचा अधिकार आहे? तर लक्षात घ्या, राज्याचे राज्यपाल यांना राज्य विधिमंडळाचे अधिवेशने बोलावण्याचा अधिकार आहे. तसेच बरखास्त करण्याचा अधिकार सुद्धा राज्यपाल यांना देण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रश्न 11वा, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर किती आहे? तर लक्षात घ्या मित्रांनो, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर हे 929 एवढ्या प्रमाणामध्ये आहे. आणि भारताचा जर विचार केला तर भारताचे लिंग गुणोत्तर हे 2011च्या जनगणनेनुसार 943 एवढ्या प्रमाणामध्ये आहे. त्यानंतर प्रश्न 12वा, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प कोठे स्थित आहे? तर चंद्रपूर या ठिकाणी ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प स्थित आहे. मित्रांनो, अमरावती या ठिकाणी गुगामल राष्ट्रीय उद्यान आहे. नागपूर या ठिकाणी पेंच व्याघ्र प्रकल्प आहे आणि गोंदिया या ठिकाणी नवेगाव बांध आहे. ठीक आहे, लक्षात असू द्या. महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यानावरती हमखास परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात येतात. त्यानंतर प्रश्न 13वा, गंगापूर धरण नाशिक जिल्ह्यातील डॅश नदीवर आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, गोदावरी नदीमध्ये गंगापूर धरण जे की नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. आणि हा प्रश्न मित्रांनो TCSने पूर्वीसुद्धा विचारलेला आहे, हे सुद्धा लक्षात असू द्या. त्यानंतर प्रश्न 14वा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन कोठे पार पडले होते? तर लक्षात घ्या मित्रांनो, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन हे मुंबई या ठिकाणी पार पडले होते. 22 डिसेंबर 1885ला पहिले अधिवेशन झालेले होते मुंबई या ठिकाणी आणि याचे अध्यक्ष होते व्योमेशचंद्र बॅनर्जी. नंतर प्रश्न 15वा, राजा अकबरने हेमूचा पानिपतच्या दुसऱ्या युद्धात डॅश वर्षामध्ये पराभव केला होता. तर लक्षात घ्या मित्रांनो, 15व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ड, 1556मध्ये राजा अकबरने हेमूचा पानिपतच्या या दुसऱ्या युद्धामध्ये पराभव केलेला होता. आणि पानिपतचं पहिलं युद्ध केव्हा झालं होतं? तर लक्षात घ्या, 1526मध्ये पानिपतचे पहिलं युद्ध घडलेले होते, जे की बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्या दरम्यान झाले होते आणि बाबरचा त्यामध्ये विजय झाला होता.
त्यानंतर प्रश्न 16वा, द्रौपदी मुर्मू भारताच्या कितव्या राष्ट्रपती आहेत? तर लक्षात घ्या, द्रौपदी मुर्मू ह्या भारताच्या 15व्या राष्ट्रपती आहे. तर उपराष्ट्रपती जे की जगदीप धनखड आहेत आणि ते 14वे आहेत. ठीक आहे, लक्षात असू द्या. प्रश्न 17वा, विधानसभेचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर राहुल नार्वेकर हे विधानसभेचे नवीन अध्यक्ष आहेत. यासोबतच एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे कितवे मुख्यमंत्री आहेत? तर ते 20वे मुख्यमंत्री आहेत, हे सुद्धा लक्षात असू द्या. प्रश्न 18वा, जल्लीकट्टू उत्सव कोणत्या राज्यात आयोजित केला जातो? तर लक्षात घ्या मित्रांनो, नुकतेच जल्लीकट्टू उत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे, तर ते आहे तमिळनाडू या राज्याचं. लक्षात घ्या मित्रांनो, पोंगल या सणानिमित्त जल्लीकट्टू उत्सव साजरा केला जातो, जे की बैलांच्या खेळासंदर्भात असते. प्रश्न 19वा, केंद्रीय क्रीडा मंत्री अनुराग ठाकूर यांनी बीच गेम्सचे उद्घाटन केले आहे, तर ते कुठे केलेले आहे? तर लक्षात घ्या, 19व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ड, घोगला बीच या ठिकाणी अनुराग ठाकूर जे केंद्रीय क्रीडा मंत्री आहेत त्यांनी बीच गेम्सचे उद्घाटन या ठिकाणी केलेले आहे. प्रश्न 20वा आणि शेवटचा, कडियाल साडी कोणत्या राज्याशी संबंधित आहे ज्याला नुकताच GI tag मिळाला आहे? तर लक्षात घ्या, कडियाल साडी हे पश्चिम बंगाल या राज्याशी संबंधित आहे, ज्यास आता नुकताच GI tag मिळालेला आहे. महत्त्वाचे प्रश्न आहे, नोट डाऊन करा. तर मित्रांनो, हे होते अति महत्त्वाचे असे टॉप 20 क्वेश्चन जे की आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. इथून पुढे प्रश्नांची संख्यासुद्धा वाढणार आहे. जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, मित्रांसोबत अवश्य शेअर करा आणि मागचे व्हिडिओ पाहिले नसेल तर अवश्य पाहून घ्या, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन व्हा, वेळोवेळी तिथे स्टडी मटेरियल तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाईल. तर भेटूया अशाच प्रकारच्या इन्फॉर्मेटिव्ह माहितीसोबत. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.